दंडो वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, संत म्हणतात की हा संसार संसार दुःखमूळ आहे. संसार दुःखमूळ, चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ. कामक्रोध लोभ सुनी पाठी लागली वढाळ, असं संत ज्ञानेश्वर म्हणतात. आणि हा सुख नाही कुठे, आली या संसारी, वाया हवा भरी होऊ नको, दुःख बांधवडी आहे संसार, सुखाचा विचार नाही कुठे. हा दुःख बांधवडी आहे, म्हणजे जिथंही तुम्ही हात घालतात तर तिथं तुमच्या हातात दुःखच आहे, तुमच्या पदरात दुःखच आहे. आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की हा दुःखरूप आहे, दुःखमूळ आहे, दुःखरूप आहे, पापमूळ आहे आणि अनित्य आहे. म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणाला तुमच्याकडून पाप घडत आहे या संसारात. पाय टाकला की मुंगी मारते, पाप घडते. आणि प्रत्येक कोण्याही वेळ क्षणोक्षणाला तुम्हाला तुमच्या पदरात दुःखच पडत आहे आणि अनित्य आहे. अनित्य असल्यामुळं तुमच्या शरीराच्या कौमारम यौवनम जरा अशा तीन अवस्था होत असतात. तुमचे केस जसे काळे असतात कुरकुरीत, तसे राहत नाहीत, ते पांढरे होतात. तुमचे दात पडतात, तुमचे डोळे जातात, तुमचे कानं जातात. असा हा अनित्य आहे. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, अनित्य हा अनित्यम सुखम लोक मिमम प्राप्य भज सोमम. आणि बहिणाबाई म्हणल्या की हा रे हा संसार संसार जसा तवा चुन्यावर, आधी हाताने चटके तवा मिळते भाकर. तर इथं कोणचीही गोष्ट मिळवून घेण्यासाठी आधी हाताला चटके बसून घ्यावा लागतात, आधी त्रास सहन करावा लागतो, मग ती गोष्ट मिळते. तर असा हा संसार आहे मायबापो. तर ह्या संसाराचं वर्णन श्रीकृष्ण महाराजानं 15व्या अध्यायात केलं आहे आणि त्या संसारातून आपल्याला कसं सुटून जायचं हे देखील त्यांनी सांगितलं. ते म्हणतात हा संसार हा ऊर्ध्वमूळ आहे. ऊर्ध्वमूळ मदशाक मस्वस्थम प्राहुरयम छंदांशी यस्य पर्णानी यस्तवेद सवेदवित. तर हा ऊर्ध्वमूळ म्हणजे मूळ व उलटा वृक्ष आहे हा.
हा जो संसार आहे उलटा आहे, त्याचे मुळं वर आहेत आणि शेंडा खाली आहे आणि मधात फांदे आहेत. ऊर्ध्वमूळ मधशाख. आणि ह्या संसार वृक्षाला अस्वस्थम प्राहुळ्य म्हणजे पिंपळाच्या वृक्षाची उपमा दिलेली आहे. मस्वस्थम प्राहुळ्य छंदांशी यस्य पर्णानी, वेदाचे छंद याचे पान आहेत आणि ते पानं कशानं वाढले, त्या जसे आपल्या झाडाचे पानं पाण्यानं वाढतात तसे ते त्रिगुणानं पानं वाढलेले आहेत. छंदांशी यस्य पर्णानी. आणि ज्याला प्रपंच समजला त्याला चार वेदाचा ज्ञानी म्हणतात. यस्त वेद सवेदवी आधस्य ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा, आणि याच्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. आधस्य ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा गुणप्रवर्धा, आणि ह्या त्रिगुणानं वाढलेल्या आहेत. गुणप्रवर्धा विषय प्रवाला अस्वस्थ मूलम नेनुसंततानी कर्मानुबंधेने मनुष्यलोके. आधस्य मुला नेनुसंततानी कर्मानुबंधेन मनुष्यलोके. आणि ह्या मनुष्य देह जे आहेत हे आपापल्या कर्मानं बांधलेले आहे असं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये आपल्याला 15व्या अध्याय सांगतात. आणि ते म्हणतात की असा मग हा जो उलटा वृक्ष आहे ज्याचं शेंडा खाली आहे व बुडवर आहे, असा कुठं दिसतो का आपल्याला? नरूपमशय तो उपलब्धते, त्याचं रूप आपल्याला कुठं दिसत नाही. नांतोर्ण चादीर नच संप्रतिष्ठा, आणि त्याच्या आधी नाही ना अंत माहीत नाही आपल्याला. कवा तो सुरू झाला हे माहीत नाही आणि तो कवा संपणार आहे हे पण माहीत नाही. नांतो न चादीर नच संप्रतिष्ठा अस्वस्थ मेनम सुरूढ मुलं. आणि याचे मुळं ह्या पिंपळाच्या वृक्षाचे म्हणजे संसार वृक्षाचे मुळं जे येतं ते अत्यंत दृढ झालेले. अस्वस्थ मेनम सुरूढ मुलं मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा, आणि अनासक्त रूपी शस्त्रानं हे छेदून टाकायचे. आणि हे मुळं काय करायचे? अनासक्त रूपी शस्त्रानं छेदून मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा, आणि मग त्या परमेश्वराचं पद सोडून काढायचं. त्या परमेश्वराचं. आणि ततः पदम तत्परिमार्तयम यस्मिन गतान निवर्तंती भुये. आणि असं पद सोडून काढायचं आहे की आपल्याला जिथं गेल्यानंतर आपण पुन्हा वापस आलेलं पाहिजे, असं पद शोधून काढायचं. यस ततः पदम तत्परिमार्तयम यस्मिन गतान निवर्तंती भुये तमेव चाद्यम पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रस्ताव पुराणी. आणि मग ते पद आपल्याला कसं सापडन, काय करावं लागेल आपल्याला? तर तुम्हाला निर्माण व्हावं लागेल, निर्माण मोहा व्हावं लागेल. ते पद शोधून काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा. म्हणजे निर्माण मोहा म्हणजे या संसाराची आसक्ती सोडावं लागन, निर्माण मोहा इंद्रियाला जिंकावं लागन, जिथं संगदोषा अध्यात्मनित्या नित्य परमेश्वराचं चिंतन करावं लागन, अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा कामातून विनिवृत्त व्हावं लागन, द्वंद्व मुक्ता ह्या द्वंद्वातून मुक्त व्हावं लागन, सुखदुःखाच्या पलीकडे जावं लागन, सुखदुःख संज्ञेत मग हा प्राप्त होऊ शकतंय हे पद. मायबाप असं पद आपल्याला ह्या जो संसार आहे हा संसार अनित्य आहे, असुखम आहे आणि हा पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे. आणि मग ह्या संसारामध्ये आपल्याला आपण जे फिरत आहोत तर ह्या संसारामधून आपण लवकर सुटून जायला पाहिजे आणि परमेश्वराचं चिंतन करूनच आपण ह्या संसारातून सुटून जाऊ शकतो. म्हणून ह्या संसारातून तुम्ही लवकर सुटून जा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि हा जो आपला Deval official group आहे त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी पुन्हा विनंती करतो आणि इथंच थांबतो. तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.